नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. काल जो मी व्हिडिओ टाकला होता की कळतं पण वळत नाही, तर तो त्या व्हिडिओला खूप रिस्पॉन्स मिळाला. बरेचसे लोक मला म्हणाले, खूप छान व्हिडिओ बोललाय तुम्ही, खूप छान तुम्ही बोललाय, व्हिडिओ खूप छान झाला आहे, खूप छान असं. मला लाईक पण बरेच आले. पण मला ह्यामध्ये एक सांगायचं आहे, मी छान बोलले किंवा मी हा विषय मांडला आहे, हा फक्त विषय मांडण्यापुरता नाही आहे, तर ह्याचं प्रत्येकाने आपापल्या घरी त्याचं अनुकरण जे काय आहे अनुकरण ते करावं. म्हणजे कसं आहे की आजकालचं हे पाल्य आहे, जी पिढी आहे आजकालची, त्या पिढीसाठी त्यांना खूप लहान वयापासून चांगलं शिक्षण मिळावं किंवा चांगल्या गोष्टीतनं मिळावं. म्हणजे चांगलं काय वाईट काय हे दोन्ही गोष्टी त्यांना समजल्या पाहिजेत. असं नाही आहे की त्यांच्या पुढे फक्त चांगलं चांगलं ठेवावं, वाईट काय आहे आणि वाईट काय आहे तर ते त्यांना समजावून सांगितलं पाहिजे आणि त्यांना सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत, हे मला वाटतं. आणि मला असं वाटतं हे टीमवर्क आहे. हे कोणी तुमच्या म्हणजे एक आईवडिलांची जबाबदारी नाही आहे किंवा आजी आजोबांची पण जबाबदारी नाही आहे. आई वडील आजी आजोबा सगळ्यांची जबाबदारी आहे किंवा घरामध्ये कोण मामा असेल, काका असेल, काकू असेल, सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या पाल्याला म्हणजे ह्या येणाऱ्या नवपिढीला खूप चांगलं शिक्षण दिलं. आणि खूप शिक्षण म्हणजे घरातनं रोजच्या व्यवहारातनं जे आहे ते काय ते सांगितलं तर ते पुढे जाऊन ती चांगली पिढी तयार होईल आणि त्यांना चांगल्याची आणि वाईटाची दोन्ही गोष्टींची कल्पना द्यायची आणि मुलांसाठी वेळ द्यायचा. हे मला मुख्य सांगायचं आहे की मुलांसाठी वेळ दिला पाहिजे. मुलांसाठी आपण वेळच देत नाही, त्यामुळे ते त्यांचं जे काय करायचं ते करतात आणि त्यांचं चुकलं की मग आपण ओरडतो. त्यामुळे मुलांसाठी नक्की वेळ द्यायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मला एक सांगायचं होतं, म्हणजे कालच मला बोलायचं होतं पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी बोलले नाही, की आजकाल कसं असतं, लग्न झालं की मुलगा आणि सून वेगळे राहतात. अर्थात कसं होतं की काही जणांची जागा छोटी असते किंवा काही जणांकडे म्हणजे आता वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे काही जणांना असं म्हणजे जर 2 बेडरूमचा तुमचा फ्लॅट असेल तर 2 बेडरूम जर त्या दोघांनी अडवल्या तर मग आईवडिलांना <laughs> जागाच राहत नाही. त्यामुळे परत घरात मोठ्याने TV लावता येत नाही कारण त्यांचे कॉल चालू असतात. त्यांना जर बाळ असेल तर ते रडलं तर तो त्रास होतो. म्हणजे ह्या सगळ्याचाच विचार केला की मुलं वेगळी राहतात ते पण एक बरोबर आहे. आणि दुसरं म्हणजे ते आजकालची ही जी पिढी आहे त्यांचं खाणंपिणं वेगळं असतं.
आधीच्या पिढीचं खाणं पिणं वेगळं असतं, सगळ्या गोष्टी जुळून येत नाहीत. त्यामुळे त्यांना वेगळं राहायला म्हणजे त्यांना त्यांना पण फ्रीडम मिळतो, आईवडिलांना पण फ्रीडम मिळतो. पण हे सगळं कुठपर्यंत आहे की मूल होईपर्यंत ठीक आहे, पण म्हणजे आईवडिलांना नातवंड होईपर्यंत ठीक आहे. एकदा नातवंड झालं की ही जसं आईवडिलांची जबाबदारी आहे तशी आजी आजोबांची पण जबाबदारी आहे. त्यांनी पण त्या नातवंडांना हां, अगदी अतिरेक करू नये, पण त्यांना आजकालचा जमाना काय चालला आहे त्यानुसार त्यांना चालण्यासाठी मदत करावी, एवढं मला वाटतं. म्हणजे ह्याच्यात दोष कुणाचाच नाही आहे ना, मुलाचा, सुनेचा, ना आईवडिलांचा. प्रत्येकाला वाटतं की आपल्याला, आईवडिलांना काय वाटतं की अरे एवढं आयुष्यभर आपण कष्ट केले, आपण मुलांना वाढवलं, दोघं समजा जॉब करत असतील तर वेळ मिळाला नाही, त्यातून आपण सगळं संसार केला, घर केलं आणि आता आपला जरा निवांत वेळ जावा असं वाटतं. पण असं नाही, तो निवांत वेळसुद्धा जाऊ शकतो तुमचा. पण जी सून जर जॉब करत असेल तर सून आणि मुलगा यांना जो सकाळी त्यांचा ऑफिसचा वेळ असतो तर त्या वेळात सांभाळलं पाहिजे. हां, डे केअरला टाकू नये असं मी म्हणणार नाही. मी माझ्या नातीला पण डे केअरला दुपारचे 2 तास पाठवत होते. का पाठवत होते? कारण दुपारी 2 तास म्हणजे ती ती झोपायची नाही आणि मग ती माझ्या मागे लागायची सारखी की आजी माझ्याबरोबर खेळ. आणि आपल्याला कसं होतं, एक ठराविक वय झालं, साठी ओलांडली तुमची, की तुम्हाला असं वाटतं की नाही नाही, आता जरा दुपारचा थोडासा वेळ तरी मला माझा पाहिजे. म्हणजे आपल्याला काही वाचायचं असेल किंवा काय, दिवसभरात पेपर वाचायला पण वेळ मिळत नाही, मग दुपारी ते आपण वाचू शकतो, दुपारी करू शकतो. किंवा आपल्या ज्या काही छंद असेल, विरंगुळा असेल तर आपण ते करू शकतो. किंवा थोडा वेळ आरामसुद्धा आपल्याला आरामाची गरज असते, त्यामुळे ते पण आपल्याला करता येतं. त्यामुळे दुपारी थोडा वेळ 2 तास 3 तास असं तुम्ही डेकेअरमध्ये ठेवा मुलांना, नाही असं नाही, पण ते पण खुश असतात, आपल्याला पण आराम मिळतो. पण काय होतं की एकदा सकाळी पाठवलं डेकेअरला का संध्याकाळी 6ला आणलं असं नका करू. कारण काय होतं की मुलांना, आता माझी नात घरी आली की ती खुश असायची, कारण का ती 2 तास असायची डेकेअरमध्ये. तिची हे झालं, नर्सरी तिची होती, ते झालं की मग ती डेकेअरला जायची आणि मग डेकेअरला 2 तास असायची दुपारी, साधारण 4:30-5ला ती घरी यायची. ती घरी आली की तिला एवढा उत्साह असायचा, एवढा उत्साह असायचा, तिला नुसतं हे सांगू का ते सांगू, मग म्हणजे मी काय केलं, मग डे केअरमधले माझे फ्रेंड काय आहेत, मग ते फ्रेंड काय म्हणाले, मग तो कोणाचा बड्डे आहे, मग कोणाच्या बड्डेला मला काय मिळालं, सगळं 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 सांगायचं असतं. आणि मग ते पण आपण पण ऐकून घेतलं पाहिजे, कारण मुलांना खूप उत्साह असतं सांगण्यात. एक गपरे जरा, आता नको सांगू, मला आता वेळ नाही, असं नाही म्हणायचं, ऐकून घ्यायचं सगळं. मग ते आम्ही डबा खायला, टिफिन खायला बसलो, मग तुझ्या मैत्रिणींनी काय आणलं होतं, मग ते ती सांगते हे आणलं होतं, ते आणलं होतं, मग तुला पण मी उद्या देऊ का, तिला आवडत असेल ती म्हणते हो मला पण दे. किंवा आम्ही शेअरिंग केलं, शेअरिंग is a caring आमच्या टीचरनी सांगितलं. म्हणजे ह्या गोष्टी शिकतात मुलं.
आपोआप शिकतात. आणि म्हणजे त्यांना फ्रीडम पण दिला पाहिजे आणि थोडंसं त्यांना आपल्या संगोपनात म्हणजे आपल्या ह्याच्यात वाढवलं पाहिजे, म्हणजे आपले संस्कार आहेत ते केले पाहिजेत आजकाल. आणि दुसरं म्हणजे मला एक सांगायचं आहे की मुलांना ना लहानपणापासून, आता पूर्वी कसं होतं की लहानपणी संध्याकाळी दिवा लावला देवाजवळ की शुभंकरोती म्हणा, हे म्हणा, म्हणजे मुलं बसायची तिकडे, हातपाय धुवून खेळून आली की हातपाय धुवून देवाजवळ बसायची. आजकालची मुलं बसत नाहीत. शिकवायचं एक तर ते इंग्लिश मिडियमचे असतात, त्यांना शिकवायला लागलं तरी ते शिकत नाहीत किंवा हे करत नाही. बरं ते ठीक आहे, ते नको म्हणू दे, पण मला असं वाटतं की मुलांवर संस्कार हे करते की आपला सण आला की आपला त्यांचा वाढदिवस असला की त्यांना सांगायला पाहिजे आपण किंवा मोठ्या माणसांच्या पाया पड, किंवा आपल्याकडे कोण पाहुणे आले वयस्कर असतील तर त्यांना पाया पड, किंवा कोण जात असेल तर त्यांना सांगायचं की त्यांना नमस्कार कर. हे नमस्कार करणं, हे वाकणं हे त्यांना जमलं पाहिजे. ते जर त्यांना जमलं नाही ना तर आयुष्यभर ते ताठच राहतात. आणि मग शेवटी कसं म्हणजे पुढे मोठं झाल्यावर थोडासा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे हे लहानपणापासून सवय लावली पाहिजे की मुलांनी वाकलं पाहिजे आणि त्यांना समजावून सांगितलं पाहिजे, बघ आपण वाकतो ना, वाकल्यामुळे काय होतं की आपल्या मेंदूत रक्त जातं, मग आपला मेंदू तरतरीत होतो किंवा आपलं जास्त काम करतो, मेंदूला रक्तपुरवठा होतो, म्हणून वाकलं हे पाहिजे. मग त्यांना हे असं काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी सांगून समजावून सांगितलं पाहिजे. त्यामुळे मुलांना लहानपणापासून सवय लावा की मोठ्या माणसांना नमस्कार करायचा, सणवार आले की मोठ्या माणसांना नमस्कार करायचा, नाहीतर मुलं अजिबात वाकत नाही, त्यांना वाकायचंच नसतं. आपण काय सांगितलं बरं. दुसरं असं एक आहे की आपल्याकडे जर कोणी पाहुणे आले तर आपण काय म्हणतो मुलांना की जा तू खेळ किंवा जा तू तुझ्या रूममध्ये बस. तसं नाही करायचं. आपल्याकडे पाहुणे आले कोणी थोडा वेळ का होईना आपण मुलांना बोलवायचं, त्यांच्याशी ओळख करून द्यायची, त्यांना सांगायचं तुझं नाव सांग, मग मुलं नाव सांगतात, मग तू काय करतो, तू कुठे म्हणजे तू स्कूलला जातो का, तू कोणत्या ह्याच्यात आहे, काय करतो तू, सगळं असं त्यांना पण बोलायला लावायचं, म्हणजे त्यांना ती सवय लागते तसं बोलायची. जर आपण म्हटलं जा आपल्याला जर काय बसायचं आहे बोलायचं आहे, जा तू तुझ्या खोलीत बस आणि काय खेळ वगैरे असं म्हटलं की तशाने ते हळूहळू एकलकोंडे होतात. तसं त्यांना होऊन द्यायचं नाही. तसं होऊ नये म्हणून तुम्ही त्यांना चार माणसं आली तुमच्याकडे, कोण गेस्ट आले की त्यांच्यात त्यांना घ्यायचं, त्यांना पण सांगायचं या बसा बोला, त्यांची ओळख करून द्यायची. मग आपोआप ते मिक्स व्हायला लागतात सगळं आणि त्यांना पण हे आवडायला लागतं हळूहळू. ही सवय आपल्याला लहानपणापासून लावायला लागते की अगदी तुम्ही मोठे झाली मुलं की त्यांना सांगितलं तुम्ही ये बस, तर ते नाही म्हणतात, म्हणतात की <laughs> तुझे फ्रेंड आहेत मी कशाला येऊ, असं होतं. त्यामुळे असं नाही करायचं. घरात मिळून मिसळून राहायचं म्हणजे त्यांना सांगायचं अरे माझे फ्रेंड असले तरी काय झालं, ये तू, मी तुझी पण ओळख करून देते. की मग ते आपोआप हळूहळू असं होतं. मग त्यांचे पण फ्रेंड आले की ते पण आपल्याला सांगतात.
ये आई किंवा ये आजी, हे बघ हा माझा फ्रेंड, ह्याचं नाव हे, ह्याचं नाव हे, ते सांगतात. म्हणजे त्यांना ती सवय होते. ही सवय तुम्ही लहानपणापासून लावा. एकदम तुम्ही मोठं झाल्यावर जर मुलांना सांगायला लागलात किंवा करायला लागलात तर मुलं नाही करणार. मुलांना तुम्ही लहानपणापासून चांगल्या सवयी लावा. अजून बरंच काही आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा प्रत्येक क्षण तुम्हाला विचार आला पाहिजे की ह्याला चांगलं कसं हे होईल, चांगलं कसं बनवू आपण, चांगल्या गोष्टी कशा शिकवू. छोट्या मोठ्या गोष्टी सांगा, स्टोरी सांगा. आता पूर्वी कसं सगळ्या म्हणजे रामाच्या, कृष्णाच्या ह्याच्या वेगळ्या वेगळ्या स्टोरी सांगायचो आपण. मी माझ्या नातीला पण कृष्णाची काय काय स्टोरी सांगायची, तर त्याच्यामधनं पण म्हणजे त्याच्यामधनं त्यांना काहीतरी मिळेल त्या स्टोरीमधनं, अशा स्टोरी सांगा. उगाचच काहीतरी स्टोरी सांगायची म्हणून सांगू नका आणि त्याचं तात्पर्य सांगायचं, हे बघ हे असं असं ह्या स्टोरीमध्ये आहे, ह्या स्टोरीमुळे हे काय झालं, हे असं झालं. मग ते लहानपणापासून मनावर बिंबायला लागतं त्यांच्या आणि मग ते मोठे झाल्यावर त्या पद्धतीने वाढतात. तर हे सगळं करणं तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणजे नुसतं मला लाईक करून किंवा माझ्या व्हिडिओला कमेंट करून किंवा मला खूप छान रिस्पॉन्स तुम्ही दिला त्याच्याबद्दल पहिले मी तुमचे आभारी आहे. पण हा विषय ना माझा म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे, पण माझ्या घरातला आहे असं नाही आहे, हा सगळ्यांच्या घरातला आहे. आणि सगळ्यांनी मिळून पुढची पिढी चांगलं म्हणजे चांगलं वाढवायची, चांगलं शिक्षण द्यायची. नुसतं अभ्यासाचं शिक्षण मिळालं म्हणजे चांगलं नाही आहे, तर त्यांना वाढवताना त्यांच्यावर जे संस्कार करतो ना आपण ते करायला पाहिजेत. आणि हे जे संस्कार आहेत हे घरामधनंच होतात. त्यामुळे हां, मग ते बाहेर काही गोष्ट झाली ना का ते आपल्याला येऊन सांगतात, अगं आजी किंवा अगं आई आज असं असं झालं, बाहेर झालं, मग माझ्या फ्रेंडने असं केलं, तसं केलं, तसं केलं. मग त्यातनं पण आपण सांगायचं की बघ हे असं झालं, हे असं केलं, मग हे ह्याच्यात हे चांगलं आहे का हे वाईट आहे. मग त्या मुलांना आपोआप कळायला लागतं चांगलं काय वाईट काय, कोणाशी फ्रेंडशिप करायची, कोणाबरोबर नाही करायची, कोण चुकलं काय, तर ते लगेच सांगतात माझ्या आजीने सांगितलं असं नाही करायचं. म्हणजे ही त्यांना लहानपणापासून सवय लागते. म्हणून मी सांगते की नेहमी मुलांना जपा, मुलांना वाढवण्यात कुठेही काटकसर करू नका. किंवा तुम्हाला हां म्हणजे आता आजी आजोबांना वेळ नसेल तर आईवडिलांनी बघितलं पाहिजे. आईवडिलांना वेळ नसेल, त्यांची काही कामं असतील, त्यांचे काही ऑफिसचे काही त्यांना बाहेर जायचं असेल किंवा काय असेल, तेव्हा आजी आजोबांनी जबाबदारी घेतली पाहिजे. म्हणून मी म्हटलं हे टीमवर्क आहे आणि हे सगळ्यांनी मिळून करायचं. माझ्या घरात पण तुमच्या घरात पण सगळ्यांनी मिळून आपण पुढची पिढी खूप चांगली बनवूया. हे सगळ्यांनी मला प्रॉमिस करा. ओके, thank you, धन्यवाद.